शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्वतः घेतली आणि सगळ्यांना प्रश्न स्वतः वैयक्तिक विचारले. त्यावेळी सगळेजण आम्ही म्हणलो की साहेब, तुम्ही जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे, कारण गेली तीस वर्ष आमचा मत मंगळवेढा मतदारसंघ तुमच्या पाठीशी आहे. कधीही तुम्ही निम्म्या रात्रीच काही सांगितलं तर आम्ही उठून आलेलो आहे, आम्ही जाऊन तुम्हाला कधीही सांगितलं तर तुम्ही आमचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही मतदारसंघातले लोक तुम्हाला विसरणार नाही. तुम्ही सांगेल ते काम करतो आणि तुम्ही दिल तो उमेदवार आम्ही त्याचा प्रचार करतो. परंतु हे महाशय पुन्हा एक दहा दिवसांनी सगळे मुंबईमध्ये घडामोडी चालू झाल्या. आम्ही यशवंतराव चव्हाण सेंटरला असायचो, साहेब असायचे, पवार साहेबांच्या घरी सिल्वर ओकला आम्ही काही मंगळवेढच्या आणि पंढरपूरच्या माणसाला आता जे गेलेले उमेदवार आहेत काँग्रेसकडे त्यांनी सांगितलं नाही किंवा बोलले नाही. त्यांच्याकडे फक्त ते करकंब घोषाचे म्हणजे माढा मतदारसंघातील गणेश पाटील, कल्याणराव काळे सांगोला मतदारसंघातले, युवराज पाटील मोहोळ मतदारसंघातले. म्हणजे आमचा मंगळवेढा मतदारसंघ आणि पंढरपूर मतदारसंघातली माणसं काही येडीबिडी आहेत काय? तुम्हाला तुमची शिफारस करायला ही तीन तालुक्यातली माणसं आणि आमच्या मंगळवेढ्यातली माणसं काय? अशा परिस्थितीत पवार साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्हाला खरं मंगळवेढ्यातले आणि पंढरपुरातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे पक्ष आणि उबाठा शिवसेना या पक्षाचे एकही कार्यकर्ता तुमच्या बाजून नाही, तुम्हाला तिकीट द्यायचं का न द्यायचं आम्ही विचार करू. त्या गोष्टीचा उल्लेख झाल्यानंतर हे महाशय गेले आणि काँग्रेस पक्षाचं तिकीट घेऊन आले. काँग्रेस पक्षाचं तिकीट घेऊन आले. तुम्ही ज्या प्रत्येक वेळी भारत नाना संघ आम्ही पण गेलेलो बारामतीला, सगळ्या गोष्टीचा आम्ही तिथं पण बघितलेलं आहे. पहाटे पाच वाजता तुम्ही भारत नाना आम्ही जाऊन बारामतीला दिवाळीत जात होतो. अजून पवार साहेब घराच्या बाहेर येतो का आम्ही तिथं तयार असायचो मंगळवेढा आणि पंढरपूरची लोक. एवढं सगळं तुम्हाला पवार साहेबांनी काय नाही दिलं. पवार साहेबांनी सगळ्या तुमच्या विठ्ठल कारखाना असू दे, नानांच्या सगळ्या काही गोष्टी असू दे, सगळ्या गोष्टीत सहभाग घेतला आणि हिरिरीने हात घेऊन तुमच्या कुटुंबाला मदत करण्याचं काम केलं. आणि तुम्ही पवार साहेबांना विचारल्यानंतर तिकिटाची सुद्धा तुम्हाला आज सुद्धा आजपर्यंत सुद्धा भूल थापायची आहे की हे राष्ट्रवादीवाले पाठिंबा देणार आहे. पवार साहेबांची सभा नाही, कुणाची सभा नाही. अरे बाबांनो, रोज आम्ही पवार साहेबांच्या संपर्कात आहे, पण पवार साहेबांनी डॉक्टरांनी सांगितले फक्त चार सभा घ्यायच्या. त्यांचा तोल जातोय किंवा त्यांना असं दळणवळीतपणा येतो शरीराला आणि चार ते सहा सभा होतात. आम्ही सगळ्यांचा प्रयत्न करतोय. पवार साहेबांनी हे बी फॉर्म देताना, आम्हाला तिकीट देताना निक्षून सांगितलं, टाकून सांगितलं, आणि सावंत साहेब मी तिकीट देतोय, माघार घ्यायची नाही, पण मला गुलाल घेऊन बारामतीला आलं पाहिजे, एवढा शब्द पवार साहेबांनी दिल्यावर आता तिकीट माघारी पुन्हा पाठिंबा देणार आहे. हा शब्द कशासाठी भूलथापा मारता तुम्ही? पंधरा वर्ष मंगळवेढा तालुक्यात आणि पंढरपूर तालुक्यात वाटोळं करण्याचं काम केलं तुम्ही. मी साक्षीदार आहे प्रत्येक घटनेत, कारण मी नगरसेवक होतो. मी पंचायत मी नगर परिषदेला दोन ग्रामपंचायती वर्ग करण्याकरता किंवा ग्रामपंचायती करू नका करा, अजितदादा साहेबांनी तिथं सांगितलं होतं की मी ग्रामपंचायत करणार नाही, मी नगरपालिका हातवाढ करणार आहे. तुम्ही हातवाढ करून दिली नाही, ग्रामपंचायती आणल्या. अरे काय आपण मागायला जातोय, वाघ आणि देताय तुम्ही शेळी, ग्रामपंचायती आणल्या तुम्ही, काय उपयोग झाला त्या ग्रामपंचायतीचा? आज आमच्या शहराचा विकास थांबलाय. तिथं सगळ्या गोष्टीला आज तिथं विकास करता आला नाही आम्हाला, गटरीची सोय नाही, पाणी नाही, आम्ही नगरपालिकेतून पाणी देतो त्यांना, म्हणून त्यांचा पाणी प्रश्न तर सुटतोय. अशी सगळी अडचण असताना तुम्ही सतत आमच्या गोष्टीची विचारणा केली नाही. जे मंगळवेढ्याचे लोक बोलतात त्याच्या विरोधात तुम्ही काम करून आणलं, त्याला साक्षीदार प्रवीण मुलाने सगळ्या गोष्टी तुम्ही काय जे आम्ही मागितलं त्याच्या विरोधात काम केलं, मग हे आमची चेष्टा लावली तुम्ही. आणि आता तिकीट नाही आणताय, मंगळवेढचे लोक नाहीत तुमच्यासोबत, पंढरपूर शहरातले आणि बावीस गावातले नाही, बाहेरचेच लोक. का आम्ही काय गोड मारले कोणाचं? आम्ही तिकीट आणू शकत नव्हतो तुमचं, तुमचं तिकीट आणून आम्ही प्रचार केला असता. का आम्हाला शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्याला तिकीट देईल त्याचा आम्ही प्रचार करणार म्हणून ठणकावून सांगणारे माणसं होतो. काय झालं तुम्हाला असं पंधरा वर्ष पवार साहेबांनी सांभाळून आता तुम्हाला काँग्रेस दिसली. काय काँग्रेस? दोन हजार एकोणीस ला नानांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट लढवलं आणि किंबहुना दुर्दैवानं नानांचा मृत्यू झाला. नानांचा मृत्यू झाल्यानंतर तुम्ही तिकीट कोणाचं कुणाच्या तिकिटावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांकडून तिकीट आणलं आणि तुम्ही निवडणूक लढवली. दुर्दैवानं ते आपण हरलो. पण हे मग पक्षाचं तिकीट कुठलं झालं? पक्षाच्या नियमामध्ये किंवा पक्ष बांधणीच्या प्रकारामध्ये जर दोन वेळा तुम्ही इथून विधानसभा लढवले ते पक्षाचं तिकीट कुठलं झालं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचं झालं. पवार साहेबांनी डोक्याला हात लावला, हा माणूस माझ्याकडे येथून तिकडे तिकीट जाऊन घेऊन आले, मी तिकीट द्या अनिल सावंत साहेबांना देतोय, तुम्ही निवडून आणायचं काम करायचं. आम्ही सगळ्यांनी शब्द दिलाय, पवार साहेबांना शब्द आहे, गुलाल मिळाला पाहिजे. गुलाल देणार का नाही तुम्ही सांगा तुतारी या चिन्हाला. शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार आपण खाली पडू द्यायचा नाही. का तर या आपल्या तालुक्याला जे उजनी कालवा असू द्या, उजनी कालव्याचं एकशे बारा किलोमीटरला डोंगरगावला थांबलेलं पाणी असू द्या, ते कागद कात्राळ गुलजंतीपर्यंत नेणारं काम फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलंय. जे काय आता जे सांगताय त्याचे पहिला दुसरा टप्पा कृष्णा खोरेचा लवादाचं काम मी पण एक ठेकेदार आहे, मी पण काम केलेले आहे. चौथा पाचवा टप्पा तासगाव या साईडला कुणी केला? महाविकास आघाडीच्या मध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराच्या लोकांनी, आर आर पाटील साहेबांनी सगळ्यांनी तिथं लक्ष दिलं. जयंत पाटील साहेबांनी लक्ष देऊन या पाचव्या सहाव्या टप्प्याने आज सहावा टप्पा म्हणजे आपला अंतिम टप्पा, ती गावा जी टप्प्यात घेण्याचं काम ताकाने मैदानाचं कुणी केलं ते ते आर आर साहेब, शरदचंद्रजी पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी केलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आता सांगताय तुम्ही आम्ही हे केलं ते केलं, कुणीही केलेलं नाही. आमच्या पवार साहेबांच्या विचारानं मंगळवेढा आणि पंढरपूरचं काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण बरेच काय बोलण्यासारखं आहे, भरपूर बोलण्यासारखं आहे. या ज्या काही महिलांना आपणाला पंधरा लाख खात्यावर देतो, पंधरा लाख दिलं नाही, आपल्याला शेतकऱ्यांचे एम एस पी वाढवतो, म्हणजे आपल्याला ज्वारीला किंवा इतर गव्हाला डबल दर देतो. आता चार हजार आमची दहा दोन हजार चौदाला विकणारी चार हजार ची क्विंटल ज्वारी आज दोन हजार विकतो. दोन हजार चोवीस मध्ये त्या भाजपने केलेला विकास आहे. का तर शेतकरी भिकारी झाला पाहिजे, शेती विकली पाहिजे, ही ही धोरण या भाजप सरकारचं आहे. इतकं बोलण्यासारखं आहे. आपण दिवसभर बोललो तर त्या भाजपने जे आपल्याला जे गाजर दाखवलं ते न सांगता एवढं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता पंधराशे दिले, तेल वाढवलं, गॅस वाढवलाय, सगळं काय वाढवलं. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जे आपल्या ॲफिडेविट होणार होतं ते पाचशे रुपये आपल्या मुलाबाळांना पाचशे रुपयाचा स्टॅम्प आज घ्यावा लागतोय ॲफिडेविट करण्याकरता शाळेला. मग तुम्ही आम्हाला पंधराशे देणार आणि आमच्याकडून किती घेणार? जीएसटी अठरा टक्के शेतकऱ्यांना फक्त सहा हजार रुपये देता तुम्ही. आमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्ही अठरा टक्के कट करता, बियाणं असू द्या, औषध असू द्या, सगळा ट्रॅक्टर घेऊ द्या, कुठलेही घेऊ द्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंना अठरा टक्के जीएसटी आणि तुम्ही फक्त आम्हाला सहा हजार देता. अशा सगळ्या गोष्टी आपण आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो राहुल शेट्टी आणि आम्ही सगळेजण पवार साहेबांना. पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं, आपण यावेळी ही बी आर एस, काँग्रेस हे असे इतके जे पक्ष फिरणारे लोक आहेत त्यांना आपण कुणालाच तिकीट देणार नाही, आपण नवीन चेहरा देणार आहे. पवार साहेबांनी एक नवीन चेहरा आणि उमदा चेहरा दिला अनिल दादाच्या निमित्तानं त्याला आपण, कारण त्यांचं एक महत्वाचं वैशिष्ट्य, आम्ही आमची त्यांची महिन्यापूर्वी ओळख पण नाही, खरं सांगतो दादा, काय असा काय संपर्क पण नाही, कधी पाच मिनिटं आम्ही बसलो पण नव्हतो. परंतु ज्यावेळी आम्ही तिथं या निवडणूक प्रक्रियेत किंवा तिकीट मागण्या प्रक्रियेत फिरत होतो, विजयदादा साहेबांकडे गेलो, धैर्यशील मोहिते पाटलांकडे गेलो, आम्ही सगळेजण मिळून आम्ही सगळ्यांनी सांगितलं आमच्यातलं कोणी द्या, वसंत नानाला द्या, अनिल दादाला द्या, राहुल शेटजीला द्या किंवा आम्हाला कोणालाही द्या, एकाला कोणाला तर द्या, त्या सगळ्याचा आपण प्रचार करू. असं फिरत असताना थोडासा स्वभाव या गड्याचा जरा साधा दिसला. विशेष म्हणजे काय की गेली तेरा ते पंधरा वर्ष झालं या मंगळवेढ्यामध्ये त्यांचा व्यवसाय आहे. कधीही ती व्यवसाय केला किंवा आपल्या लोकांचा ऊस नेला किंवा आपल्या लोकांना काम दिले, अशी कधीही त्यांनी उहापोह केला नाही. इथं आपण एखाद्याला आमदार करायचं आणि त्याच्याकडे मागत राहायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण एक काम करूया. हा माणूस हा पंधरा वर्ष आपल्यात काम करतोय, पण एक दिवशी आपल्याला काही मागे आणलाय, काम करून मागे आणलाय. ज्यांनी कामच केलं नव्हतं ते मागून आपल्याकडे घेऊन गेले आणि अजून बी काहीतरी भूलथापा मारून मागताय. आता आपण काम करूया ह्या माणसाकडून, यांनी आपल्याला आपल्या यांच्या संस्था मिळेल, शिक्षण मिळाल, उच्च शिक्षण मिळेल, कमी पैशात मिळेल अशी व्यवस्था करतील, त्यांच्या पुढे नोकरीची सोय करतील. अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण येत्या वीस तारखेला पाच नंबरला अनिल सावंत यांचं तुतारी वाजवणारा माणूस ही पर्टिक्युलर तिथं गेल्यानंतर समक्ष बघायचं. एक तुम्ही जाऊन थांबल्यानंतर मतपेटी पुढं थांबा जरा, तिथं तुतारी वाजवणारा माणूस कुठं दिसतंय पाच नंबरला ते बघा, कारण दुसरे एक चिन्ह आहे, ते चिन्ह फार खाली आहे, त्याचा विचार करू नका. तुतारी वाजवणारा माणूस पाच नंबरला आहे, त्या पाच नंबरला आपण बटन दाबूया आणि अनिल दादा सावंत यांचा गुलाल आपण बारामतीला घेऊन जाऊया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. आपले शब्द दुवा देतात, दवा देतात आणि दावाही करतात. आणि प्रत्येक घटनेचा मी एक साक्षीदार आहे. आणि पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की मी नवीन चेहरा देतोय, नवीन संधी देतोय, नवा विश्वास देतोय आणि नवा चेहरा, नवीन संधी, नवीन ऊर्जा या मतदारसंघाचा आवाज खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये पोहोचला पाहिजे, आपल्या शब्दातून व्यक्त केला. खूप खूप धन्यवाद. यानंतर राजाभाऊ चेळेकर, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष, आयशा शेख महिला शहराध्यक्ष, या सर्वांच्या नेतृत्वाखाली शहर काँग्रेसमधील सर्व पदाधिकाऱ्यांचा माननीय अनिलदादा सावंत यांना जाहीर पाठिंबा.
उशीर होतोय, दोन जण फक्त, दोन जण घ्या, उशीर होतोय. अध्यक्ष अध्यक्ष दोनच.
हा आवाज आता कोणी दाबू शकत नाही, ही पेटलेली आग कोणी विझवू शकत नाही आणि यांच्या विजयाचा रथ आता कोणी शकत नाही. माननीय अनिलदादा सावंत यांना शहर काँग्रेस जाहीर पाठिंबा.
पाठिंबा यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि आदरणीय अनिलदादा सावंत यांना विनंती करतो की आपण आपला मनोगत व्यक्त करावं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होते, त्यानिमित्तानं आपण मंगळवेढा शहरामध्ये सभेचं आयोजन केले. त्या सभेसाठी आदरणीय खासदार लंके साहेब येणार होते. काही तांत्रिक अडचणीमुळं ते येऊ शकले नाही, अचानक दौरा कॅन्सल झालाय. कोणी गैरसमज करू नये, येणाऱ्या काळामध्ये साहेब नक्कीच भेट देतील असा त्यांचा निरोप आहे. मित्रांनो, मगाशी एक वाजता माननीय आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष साहेबांची सभा झाली आहे. साहेबांनी सभेमध्ये बरेच मुद्दे घेतलेत आणि आपल्या सर्व लोकांना त्याचं विस्तृत असं त्यांच्या भाषणाद्वारे समजून सांगितलेलं आहे. या महाराष्ट्राची निवडणूक वेगळ्या पद्धतीने होते, त्याच पद्धतीची आपली पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभेची निवडणूक होते. काळजीपूर्वक मतदान करण्याची गरज आहे मित्रांनो. या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि या मतदारसंघाला आदरणीय साहेबांचा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहावं लागेल. साहेबांनी सांगितलंय मगाशी, येणारा काळ हा फक्त आणि फक्त महाविकास आघाडी सरकारचा. या महाविकास आघाडी सरकारमध्ये आपला एक प्रतिनिधित्व करणारा माणूस, हक्काचा माणूस असला पाहिजे, त्याच्यामुळे उमेदवारी आहे. मला उमेदवार दिलंय म्हणजे अनिल सावंतला मतदान करायचं म्हणजे ते पवार साहेबांना मतदान जाणार मित्रांनो, हे काही सांगण्याची गरज नाही. अनिल सावंतला मतदान दिलं तर ते कुठल्याही पक्षाला इतर न जाता आदरणीय साहेबांच्या पक्षाला मतदान जाणार आहे. साहेबांचा आशीर्वाद असणारा या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी जाणार आहे. ही लढाई विधानसभेची नसून आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. महाराष्ट्र लुटणाऱ्या या टोळीला थांबवण्याची लढाई आहे. आपण विरोधक आपण आपल्या सहकारी पक्षाला मानत नाही मित्रांनो. सहकारी पक्षाचे आमचे चेळकर, सॉरी मंचावरची नावं घ्यायचं विसरलो, वेळ फार कमी आहे, तर आदरणीय व्यासपीठ असं संभव संभव संभवतो आणि समोर बसलेल्या मायबापाची माफी मागून पुढे चालू ठेवतो. तर मला एवढंच सांगायचं आहे, आपल्या या महाराष्ट्र लुटणाऱ्या टोळीसाठी आणि त्यांना थांबवण्यासाठी आपली ही लढाई आहे. भाजप सरकारने विकास केला, तीन हजार कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आणला. या मतदारसंघाची हेळसांड झालेली आहे आणि आपण कोणत्या परिस्थितीतून पुढे चाललोय हे अख्खं गावातलं लहान लेकरू पण सांगू शकतं. विकास फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांचा आणि त्यांच्या चिलपिलांचा झाला, हे मी बोलत नाही, हे लोक बोलतात आणि प्रत्येक गावातला पदाधिकारी बोलतोय आणि त्याच पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये. मंत्री होते तेव्हा त्यांनी एक कोटी पाणी अजून त्यांनी त्या मान्य केलं. दोन टीएमसी पाणी या मतदार त्या मान्य केलं. दोन टीएमसी पाणी या मतदारसंघासाठी आज आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, मला सांगायचंय, हे पाणी आणण्याचं सुद्धा काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि त्यांच्याच माध्यमातून झालंय. या सरकारचा त्याच्यामध्ये कसलाही वाटा नाही. सगळ्यात जाती धर्माचं भांडण लावून देण्याचं काम या पक्षाच्या लोकांनी केलंय. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, असं माझा मुस्लिम समाज असेल, यांना आरक्षण देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडीचं सरकार करणार. जातीय आपल्या सभेमध्ये साहेबांनी पूर्ण सांगितलेलं आहे. आपली महालक्ष्मी योजना जाहीर केली आहे. आपल्या महिलांना तीन हजार प्रति महिना हे सरकार आल्यानंतर मिळणार आहे, त्याची नोंद घ्यावी. महिलांना एस टी मोफत प्रवास, सगळ्या महिलांना एस टीचा मोफत प्रवास केलेला आहे. शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफी होणार आहे. सर्व कुटुंबासाठी विमा कवच पंचवीस लाखाचं असं या पद्धतीचे एक जाहीर केलेलं आहे साहेबांनी. रोज बेरोजगारांना, तरुण बेरोजगारांना चार हजार महिना या सरकारने देण्याचं घोषित केलेलं आहे. असं हे विकास करणारं सरकार, असं हे विकासाचं पर्व घेऊन येणारं सरकार आपल्या या राज्यात येणार आहे. त्या राज्यात सरकार येत असताना आपल्या या भागात वीस तारखेला काळजीपूर्वक मतदान केलं. आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघ हा देवभूमी आणि संतभूमी अशा पद्धतीचा आहे. पंढरपुराचं एक मोठं मंदिर आहे, त्याचा जो पैसा येतो त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीचं भविष्यामध्ये नियोजन व्हायला पाहिजे. आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये बसवेश्वर महाराजांचं स्मारक, चोखा महाराज महाराजांचं स्मारक हे आजपर्यंत फक्त कागदावरती आणि या राजकीय कचाट्यामध्ये अडकून पडलेलं आहे. त्याच पद्धतीचं जर स्मारक झालं, त्याला एक पर्यटन स्थळ व्हावं, त्या पद्धतीचं जर आपण काम केलं तर आपला इथला तरुण बेरोजगार, आपला व्यापार आणि त्याच निमित्तानं सर सहकार कुटुंबातील सर्व लोकांना त्याचा फायदा होईल, शेतकरी कुटुंबातील त्याचा फायदा होईल. आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं, त्या पद्धतीनं मी एक माझं कर्तृत्व सिद्ध केले मित्रांनो. पंधरा वर्ष झालं या भागामध्ये शेतकरी शेतकरी केंद्रबिंदू मानून या मतदारसंघामध्ये मी काम करतोय. एक साखर कारखाना चालू होत असताना प्रत्येकाचा ऊस घेऊन जाणे, प्रत्येकाचं बिल देणे, कामगारांचे योग्य वेळेवरती पगार देणे, कुणाचं बुडवणे नाही, मागं पुढं झालं असेल, शेवटी हा एक व्यवसाय आहे, माल आणण्यावरती व्यवसाय करतो, सातत्य आहे, कोणाचं काही ठेवलेलं नाही, कोणाचं काही बुडवलेलं नाही. त्या निमित्तानं येणाऱ्या भविष्य काळामध्ये या भागामध्ये एखादं शैक्षणिक संकुल असावं अशा पद्धतीची एक आपल्या या मतदारसंघाची मागणी आहे. त्याच पद्धतीचं शैक्षणिक संकुल उभं राहिल्यानंतर आपल्या या तरुणांना, आपल्या या मुलांना चांगल्या पद्धतीचं दर्जेदार असं शिक्षण घेता येईल आणि त्या निमित्तानं आपला तो खर्च कमी होईल आणि त्या त्या लोकांचा फायदा होईल. अशा पद्धतीचं एक विजन घेऊन आपण या मतदारसंघामध्ये चाललो.
माझ्या सहकार्याने एवढीच विनंती आहे, आपला काँग्रेस पक्षाचे एक आमचे मित्र सहकारी पक्ष म्हणतो त्यांना मी, त्यांनी एक अफवा सोडली. आज मला वाटतं ते जयंत पाटील साहेबांच्या भाषणातून बऱ्यापैकी क्लिअर झालंय. त्यांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पक्षाच्या पद्धतीने काम करतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हात डोक्यावर असल्यानंतर विचार करण्याची गरज नाही मित्रांनो. पवार साहेबांचा जीव आणि पवार साहेबांचा निरोप घेऊन जयंत पाटील साहेब आज पंढरपूर या ठिकाणी शिवतीर्थावरती सभा घेऊन बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळं कुठल्याही गोष्टीवरती आता अफवेचा पेव सुटेल, दोन तीन दिवस राहिले, त्यामुळं अफवावरती अफवा येत राहतील. माझ्या आपल्या सर्व मित्रांना आणि माझ्या भगिनींना विनंती आहे की कुठल्याही अफवा पसरवल्या जातील त्याच्यावरती विश्वास न ठेवता आदरणीय शरदचंद्रजी पवार या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात या हिशोबाने तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. अनिल सावंत मतदान करायचं म्हणजे ते वेगळ्या पक्षाला जाणार नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ते मतदान जाणार आहे. आणि या मतदारसंघाचा विकास फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच करू शकतात. त्यांचं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा अनुभव घेता, त्यांच्या वयाचं काम बघता या मतदारसंघावरती तेच लक्ष देऊन असून त्या पद्धतीचं काम साहेब करतील. येणाऱ्या वीस तारखेला पाच नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह लक्षात ठेवा. आपली दिशाभूल करण्यासाठी अजून बाकीचे चिन्ह तयार झालेले आहेत. पाच नंबरचं बटन मशीनवर असेल, त्या बटनाच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिसणार, त्या चिन्हाच्या समोरचं बटन आपण दाबायचंय आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, भगिनींसाठी काम करणारा कार्यकर्ता, मित्रांसाठी काम करणारा कार्यकर्ता उभा राहिलेला आहे, त्याला निवडून आणून आपल्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायची आहे. पाच वाजल्यात वेळ कमी आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण काही बंधन असल्यामुळं अधिक न वेळ बोलता इथंच थांबतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खूप खूप धन्यवाद सर. वाघासारखं चालणं, वाघासारखं बोलणं आणि वाघासारखं काम करणं हे वाघ पण जन्मजात असावं लागतं. आणि म्हणून पडू दे पाऊल विकासाचं, पेटू दे मशाल, घडू दे इतिहास, उडू दे झोप आणि लागू दे आग, निर्माण होऊ दे या पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या विकासाचा वाघ. हा विकासाचा वाघ जर आम्हाला बघायचा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक पाच उमेदवार आहेत सावंत अनिल सुभाष, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हाला प्रचंड मताने विजयी करूया.